कुठं चालला आता?
फिरायला.
कुठं जायचं आता?
फिरायला.
फिरायला जायचंय?
गार्डनला.
दररोजच असतं का?
लिफ्टपर्यंत जायचं का गार्डनला जायचं सांग.
गार्डनला जायचं का बव्या? हां.
अयो, जायचं.
संध्याकाळी जाऊ. हां.
संध्याकाळी जाऊ ना मग, गाडीची राईड मारू.
राईड मारू बाहेरची. हां, आता नको. हां, आता नको. हां.
बापरे.
नाही.
चिडला, खाली नेलं नाही म्हणून आणि त्याला तुमला. चल इकडं, चल ये.
<laughs>
आई, शपथ. बाबड्या, काय चाललंय? कुणाचा राग कुणावर काढतोय?
<laughs> त्याच्या नको नादी लागू, ते चिडले, त्याला बाहेर जायचंय, बाहेर जायचंय मग नाटक करतय ते.
छोड दो मुझे, छोड दो. अयो बाबड्या, आता काय केलं होतं का मी? मला पंजा मारलाय, मला पंजा मारतो, मला मारतो. बाबा.
चाबरे ते दोघ जण.
हे बघ.
बाबड्या, हे बाबड्या, बाबड्या, काय कुटाने करतो रे तू असले? तू एका दिवशी ना तुला लयच ही सवय आहे, ती लय डेंजर आहे.
इथं येऊन हात पकडतोय, मारतोय मला वर.
मग कशाला खोड्या करते त्याला?
खोडे करते का मी? खेळवते.
कशाला खेळत त्याला? नको खेळू.
नाहीच खेळवणार त्याला, लिफ्ट म्हणा बवण्यात.
चल उठ, चल उठ, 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 चल. <laughs> तू
बाबा बाबा बाबा, अंगावर काटा. बाबड्या, लयच खोडीपणा करतोय हा का?
कोडील आहे ते एक नंबरचं. त्याला ना अशी मस्ती पाहिजे नुसती. काय मस्ती करत असतो रे? सारखी मस्ती लागते याला सारखी. चल उठ, बास कर, बास कर. उगा माझा राग त्याच्यावर काढू नको. हां, जाऊ आपण संध्याकाळी खाली. उठ, चल उठ, हसू नको, चल उठ, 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 चल उठ, चल चल. चल चल चल, ते बघ आहे का?
तो शंभू उठून.
तो कशाला नादी लागतो रे त्याच्या? तो तो गेलो बघ, तो तो.
पळाला.
ये धोबी पछाड़.
काय मोकार मोकार भांडण आहे ना ते, काहीच नाही कारण.
हे सांगितलं.
ते बघ. रेफरी रेफरी वरून. ब्रावणे, ए ए पोरी, हां बाबड्या, हे बाब्या, अजिबात भांडणं करू नको आता, शांत राहा. ए बाबा, हो ग, माझा राग नको साऱ्यांवर काढू नको, त्या बस शंभूवर, <laughs> तिच्यावर. जाऊ आपण. हां, सो आल्यावर नेतो, आल्यावर नेतो. हां, तुला आल्यावर नेतो. हां बाबा, हां, अरे आल्यावर घेऊन जातो बाबा, जातो जातो जातो. खाली जाऊ, राईड मारू. हां, आल्यावरती, हां, आल्यावरती, आल्यावरती जाऊ जाऊ. चल उठ आणि चल, आता मी निघतोय, येतो मी. चल बाय, चल.